नमस्कार, रांगोळी क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे मी स्वागत करते. आज आपण बघा रांगोळीचा दुसरी डिझाईन शिकणार आहे. तर या ठिकाणी मी सर्कल काढून घेते. सर्कल का आपल्या प्रत्येक रांगोळीमध्ये तुम्हाला हाफ सर्कल येईल, फुल सर्कल येईल. या ठिकाणी बघा आता एक छोटं सर्कल काढलं आणि त्याच्यातच मी गोपद्म साईडने काढून घेते. गोपद्म तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे काढून घ्या, तो जी साईज तुम्हाला हवी आहे त्या साईजनुसार काढून घ्यायचे. आता मी बसून काढले. आता या इकडल्या साईडला बघा थोडासा लुक थोडासा बदललेला वाटतो. त्यानंतर म्हणजे तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये म्हणलेलंच आहे की जशी तुम्ही बसलेले असाल तर वाकून काढसाल त्यावेळेस तुमच्या चिन्हांचा आकार बदलणार आहे. आता दुसरं सर्कल, आता हे आपलं एक सर्कल झालं, मध्ये आपण गोपद्म काढलेले आहेत. आता आपण काय करूया, जाळी करूया. आता ही जाळी मी तुम्हाला चार प्रकारे शिकवलेली आहे. तर या ठिकाणी त्याच्यातला एक प्रकार हा आपण यू घेऊया. तर याच्यापेक्षा सुद्धा आपण दाट काढू शकतो जाळी, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडंसं अंतर घेतलेलं आहे. एक दोन इंचाचं अंतर आहे, म्हणजे दीड ते दोन इंच आहे. तर तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आपण वरच्या साईडने घेतो तर खाली पण तेवढंच अंतर ठेवायचं आणि दुसऱ्या साईडला जेव्हा आपला यू टोकवतो टेकवतो गोलाला तर तिथंसुद्धा अंतर सेम असलं पाहिजे, याची काळजी घ्यायची. आणि ही जाळी बघा जेवढी तुम्ही वाकून काढाल तर तेवढी त्याची लुक छान येतो आणि काढायला सोपं जातं. हातातून पकड जी आपली बोटांची असते तिथून रांगोळीसुद्धा व्यवस्थित पडते. तर तुमच्या लक्षातच येईल की कशी काढल्यानंतर कशी येते सहज. आता हीच रांगोळी तुम्ही काढण्यासाठी तुम्हाला मी प्रॅक्टिस कशी करायची ते सुद्धा तुम्हाला सविस्तर मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर ते तुम्ही वही पेनाने सुद्धा भरपूर प्रॅक्टिस करा. जेवढी आपल्याला रांगोळीनेच केली पाहिजे असं नाही, तर तुम्हाला पेनाने सुद्धा वहीवरती प्रॅक्टिस केली पाहिजे. जेवढी तुम्ही पेनाने पण कराल की जेणेकरून तुम्ही पेनाने कराल तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कुठून कट कसं जायचं आहे. आता आपल्याला या ठिकाणी बघा आपली जाळी तयार झाली. आता आपल्याला काय करायचं आहे, सर्परेषा काढायची आहे. तर प्रत्येक रांगोळीमध्ये सर्परेषा, गालीच्या रांगोळीमध्ये सर्परेषा येणारच. जेवढे आपण चिन्ह शिकलेले आहे, सर्व चिन्हांची ओळख करून घेतलेली आहे, तर त्या चिन्हांचा वापर आपल्याला प्रत्येक रांगोळीमध्ये ठराविक येणार आहे. पण सर्परेषा हा प्रत्येक रांगोळीमध्ये आपल्याला घेतलीच पाहिजे, तरच आपल्या रांगोळीला लूक येतो, आपल्या गालीच्याला छानसा लूक येतो.
तर या ठिकाणी बघा तुमच्या लक्षात येतंच की लुक कसा दिसतो, की लगेच रांगोळीमध्ये जसजशी आपण रांगोळी काढेल, जसजशी आपण चिन्हांचा वापर करेल तर फक्त आपल्याला लक्षात आलं पाहिजे. मग गोपद्म एकदाच घेणार आहे, एकदाच केंद्रवर्धिनी घेणार आहे, म्हणजे डबल ठेवायची नाही. फक्त आपण डबल काय घेतो, सर्परेषा डबल घेऊ शकतो, पण गोपद्म आता मधल्या साईडला आपण गोपद्म घेतले तर बाहेरच्या साईडला गोपद्म घ्यायचे नाही आहेत, तर गालिच्याला लुक तेवढाच खास दिसत नाही आहे. आता या ठिकाणी बघा शृंखला मी काढतीये, सर्परेषा झाली, सर्परेषेच्या बाजूला शृंखला काढायची. शृंखलासुद्धा या ठिकाणी बघा लहान मोठ्या साईजने तुम्ही काढू शकतात. आता शृंखलानी पण सुद्धा किती छान आपल्या याला लुक येतो. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही केंद्रवर्धिनी, आता इथे शृंखला काढलेली आहे तर तुम्ही केंद्रवर्धिनी काढू शकतात. आतल्या साईडला केंद्रवर्धिनी काढलेली असेल तर बाहेरच्या साईडला गोपद्म काढू शकतात. आणि अर्धवर्तुळची सुद्धा याला डिझाईन केली जाते. आता जसं आपण शृंखला काढतोय तसं अर्धवर्तुळसुद्धा पूर्ण राऊंडमध्ये काढू शकतात, त्याला डबल लाईन देऊ शकतात, असे वेगवेगळे. तर तुम्हाला जसजसे डिझाईन तुम्ही बघाल तर तुम्ही तुमच्या लक्षात येईल, तर एकदम छान दिसतात. त्याचबरोबर मी बाकीचे पण बरेच मी व्हिडिओ टाकलेले आहे डिझाईनचे, तर ज्यांनी कोणी पाहिले नसतील तर ते बघून घ्या. क्लास सुरू व्हायच्या पहिलेसुद्धा आपले मी बरेच रांगोळीचे डि डिझाईनचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ज्यांनी कोणी पाहिले नसतील तर त्यांनी बघून घ्या, म्हणजे तुम्हाला आणखीन प्रॅक्टिस करताना त्या डिझाईनचा उपयोग होईल. तर पूर्ण राऊंड हा आपला शृंखलाने तयार झालेला आहे. आता आणखीन आपल्याला याला लुक द्यायचा, तर आता या ठिकाणी बघा आतल्या साईडला मी बिंदू सोडते, तर बिंदूमुळे आणखीन आपल्या जो गालीचा आपण बनवतो, आता हा आपला छोटासा गालीचा आहे, तर आणखीन याच्यापेक्षा आपण मोठे मोठे गालीचे काढू शकतात. फक्त आपल्याला जे आपण चिन्हांची ओळख झालेली आहे त्या चिन्हांचा वापर कसा करायचा, काय करायचा ते आपल्याला ज्यावेळेस आपण पूर्ण क्लास करू त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की परत तुम्हाला, आणि खूप सोपं आहे कुठलीही रांगोळी काढणं. फक्त तुम्हाला जे मी चिन्ह शिकवले त्याची भरपूर प्रॅक्टिस करायची, सतत करत राहा. थोडासा हात दुखला जाईल तरी त्याचं काही तुम्ही असं प्रॅक्टिस करत गेला का तुम्हाला त्रास होणार नाही. आता या ठिकाणी बघा खाल आतल्या साईडने सुद्धा मी सर्परेषा दोन बोटांनी किंवा एक बोटांनी तुम्ही करू शकतात, खूप छान दिसते.
तर या ठिकाणी बघा खूप छान पद्धतीने आतल्या साईडला छोटीशी सर्परेषा काढतीये मी, त्यामुळे खूप छान दिसतं. बघितलं तुम्ही तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळे जे आपण ओळख चिन्हांची घेतलेली आहे त्याची प्रॅक्टिस केलेली आहे त्याचा आपण असा वापर करतो. आता या ठिकाणी मी आतल्या साईडला ओम काढते. आता परत आपल्याला आता साईडनी जे तुम्ही मागील व्हिडिओमध्ये पाहिलं आहे तर आता आपल्याला या ठिकाणी बघा आता मी मोठं केंद्रवर्धिनी काढली आणि त्याच्या साईडला मी तुरा काढते. आता मी या ठिकाणी सुद्धा हे जे आपण तुरांचा वापर करून ही डिझाईन बनवलेली आहे तर याच्यातसुद्धा दोन प्रकार शिकवले, त्याच्यातला एक प्रकार हा या ठिकाणी आपण घेतोय. परत एकदा बघा मोठी केंद्रवर्धिनी घेतली, दोन्ही साईडला दोन तुरे घेतले, जेवढी आपली केंद्रवर्धिनी आहे त्याच्यापेक्षा एक इंच जास्त, आणि जो तिसरा आपण तुऱ्याचा आकार देतो तो त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचा, तीन इंच तरी जास्त घेतो आपण. आता दुसऱ्या साईडनी बघितलं आपण जसजसं चिन्हांचा वापर करतो, जसजसे जे डिझाईन काढतो केंद्रवर्धिनी, आता इथं केंद्रवर्धिनी नाही आहे, गोपद्म, शृंखला, जाळी आणि तुरा असं जे आपण वापर केला त्याच्यामुळे बघा आपल्या रांगोळीला एकदम लूक आलेला आहे. तर ही आणि तुम्हाला सांगते याच्यामध्ये जसजसे आपण कलर भरू आणखीन आपली डिझाईन खूप छान दिसते. सध्या आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला बिना कलरच्या रांगोळीनीच प्रॅक्टिस करायची, कारण की आपल्याला सवय झालेली नसते. तर आजचा क्लास कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.